खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मंदिर स्वच्छ करताना विजेचा धक्का बसून दोन महिलांचा मृत्यू. बेळगाव तालुक्यातील सुळेभावी येथील घटना. राष्ट्रीय महामार्गाजवळ असणाऱ्या बेळगाव तालुक्यातील सुळेभावी गावात सोमवारी संध्याकाळी बचत गटाच्या महिला सदस्य सविता फकीराप्पा ओंती व वय वर्ष चौतीस, कलावती मारुती बिरदरवाडी वय वर्ष एकेचाळीस या महिला श्रावण महिन्यातील सोमवार असल्यानं तेथील महर्षी वाल्मिकी देवस्थान परिसर स्वच्छ करत असताना त्यांना विद्युत तारेचा स्पर्श झाल्यानं दोघींचा मृत्यू झाल्याची घटना मारिहाळ पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली आहे.
सुळेभावी गावातील काही महिला बचत गटाची सभा घेण्यासाठी महर्षी वाल्मिकी मंदिरात बोलावलं होतं. सभा आटपून श्रावण सोमवार असल्यानं देवस्थान स्वच्छ करू लागल्या. काम आटपून लोखंडी गेटचा दरवाजा बंद करत असताना प्रथमतः सविता या महिलेला विद्युत विजेचा स्पर्श होऊन ती जागीच ठार झाली. सविताला वाचवताना कलावती या महिलेला विजेचा जोरात धक्का बसून ती बेळगाव येथील सरकारी दवाखान्यात उपचारांती मृत्यू पावली. मारिहाळ पोलीस स्टेशनचे P S I Manjunath Naik यांनी भेट देऊन दुर्घटनेची पाहणी केली. यावेळी कर्नाटकच्या महिला व बालकल्याण विकास मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी घटनेची पाहणी करून संबंधितांवर कारवाई करण्यात येईल असं सांगितलं. दुर्घटनेतील मृत्यू पावलेल्या महिलांना सरकारकडून परिहार निधी मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. अधिक तपास पोलीस करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.